जमलेल्या माझ्या सर्व यूट्यूबकर बांधवांनो, त्यांच्या भगिनींनो आणि मित्रांनो, मी निरंजन आणि आपले सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जसा जसा मुंबईमध्ये कोरोना वाढला तसा तसा सगळ्यांनी आपल्या गावाकडची वाट बघितली, त्यामध्ये मी सुद्धा एक आहे. तर असो मित्रांनो, मी मुळात कोकणातला असल्यामुळे माझ्या कोकणातल्या मूळ गावी मी परत आलो आहे. तर कोकणामध्ये फक्त दोनच गोष्टी प्रसिद्ध आहेत, एक म्हणजे सर निसर्ग सौंदर्य आणि दुसरा म्हणजे आपला गणपती बाप्पा. तर निसर्ग सौंदर्य तर पावसाळ्यामध्ये येतच असतं आणि ज्या प्रकारे आपला सर्वांचा लाडका गणपती बाप्पा आता फक्त अवघ्या पंधरा दिवसावर येऊन ठेपला आहे. तर गावातल्या सगळीकडे आता ती गणपती बाप्पाची लगबग सुरू झाली आहे. आणि आता डेकोरेशन दोन हजार वीसमधला उत्साह ना जरा कोरोनामुळे आपला कमी झाला असला तरी ना गावातली लोकं गणपती बाप्पाचं आगमन ना पूर्ण उत्साहामध्ये करणार आहेत. कोकणातल्या गण कोकणातल्या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे इथे परंपरा आणि उत्साह ह्याचा पॉवरफुल डोस आपल्याला दिसतो. तर आता फक्त पंधरा दिवसावर गणपती बाप्पा आले, तर आसपासच्या सगळ्या गणपती कारखान्यांमध्ये ना काम शेवटच्या टप्प्यामध्ये आले. तर आज आपण अशाच एका गणपती कारखान्याला भेट द्यायला जाणार आहोत गावामधल्या. तर चला मित्रांनो, निघूया. तर मित्रांनो, आता आपण पोचले आहोत आमच्या गावातला माडी आर्ट्समध्ये. तर मुळात हे दोन कारखाने आहेत, एक आहे ते माझ्या मागे दिसते तिकडे सगळे मोठे मोठे गणपती बनतात, चार फूट, पाच फूट, सहा फूट. आणि त्यांचा दुसरा कारखाना तो इथे हाकेच्या अंतरावर आहे, त्याचे छोटे छोटे गणपती बाप्पा जे मोस्टली घरांमध्ये आपल्या इथे यूज करतो ना आपण शहरांमध्ये, त्या साईजचे. तर मग चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊया.
त्यामध्ये उत्कृष्ट प्रतीचं ज्वेलरीचं काम करून ह्या लाईनीनं खरोखर हे आर्टिस्ट उतरत आहेत. तर आपण त्याचे काही मनमोहक दृश्य पाहूया. तर युट्यूबकरांनो, या बाप्पाचे सगळं ज्वेलरीचे काम समोर होत आहे ना, ते ह्या दादांनी केले. दादा, तुमचं नाव काय आहे?
सुभाष वेंगुर्लेकर.
तर सुभाष वेंगुर्लेकर दादांनी सगळे काम केले आणि एकदम उत्कृष्ट पद्धतीचं काम आहे. म्हणजे मी तर दोन दिवस येऊन बघतो, दोन दिवस बाप्पांवर काम चालू आहे, म्हणजे असं नाही टेम्पररी काम करतायत, करायला करायचं, एकदम मनापासून काम करतायत. मित्रांनो, ह्या बाप्पावर जे काम करतात दादा दिसतायत ना आपल्याला, ते आपल्यासारखेच मुंबईमध्ये कोरोना वाढला ना तेव्हा ते गावामध्ये पळून आलेत. तर आणि म्हणजे असं उत्कृष्ट काम करतायत ते. तर आपण त्यांना आता विचारणार आहोत.
मित्रांनो, धावत पळत भिजत आपण पोचलेलो आहोत गणपती कारखान्यात. एक छोटासा टूर आपण इकडे पण चालू करूया, तर चला.
तर मित्रांनो, हा होता आपल्या इकडेचा गावातला छोटासा टूर गणपती कारखान्यांचा. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा चॅनलला. आणि हा मित्रांनो, कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. गण